Sanej Ayurvedic food supplement and medicine. Nagpur जिल्ह्यातील सावनेर येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नागपूर जिल्हा अध्यक्ष श्री उत्तमभाऊ कापसे यांना लोकनायक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. लोकमत ग्रुपतर्फे दिनांक 14 सप्टेंबर रोजी नागपूर भोले पेट्रोल पंपजवळ असलेले वणावती सभागृह इथं आयोजित भव्य समारंभात माननीय श्री नितिनजी गडकरी, केंद्रीय मंत्री, माननीय यशोमती ठाकूर, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री विजयजी दर्डा, चेअरमन, लोकमत ग्रुप एडिटोरियल बोर्ड व राज्यसभा सदस्य, माननीय अनिल देशमुख, माजी मंत्री, महाराष्ट्र शासन आदी मान्यवरांच्या उपस्थितीत नागपूर, वर्धा, अमरावती, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर येथील युवा समाजसेवी, उभरत्या राजनैतिक युवकांचे स्मृतिचिन्ह प्रदान करून सन्मानित करत त्यांच्या कार्याची स्तुती करत त्यांना पुढील वाटचालीकरता शुभेच्छा दिल्या. शहरातील युवा समाजसेवी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षनिष्ठ उत्तम कापसे यांना सन्मानित केल्याबद्दल इंडियन मेडिकल असोसिएशन सावनेरचे माजी अध्यक्ष डॉक्टर अशिक चांडक, डॉक्टर अमित बाहेती, डॉक्टर शिवम पुन्यानी, शिवसेना उपजिल्हा प्रमुख घनश्याम मक्कासरे, अनिरुद्ध बोराडे, युवासेना उपतालुका प्रमुख प्रशांत कामोडे, महेश उकरडे, प्रफुल्ल बसवार, सुशांत सार्वे आदींनी उत्तम भाऊ कापसे यांना अभिनंदन दिले. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 फूट रोड, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर 7744996658 आणि 9545468473.